मराठा आरक्षण लढाईमध्ये आता कोल्हापूर गॅजेटची एंट्री झाली आहे. यापूर्वी हैदराबाद गॅजेट अंमलबजावणी केली सरकारने, त्यानंतर आता सातारा गॅजेट एक महिनाभरात अंमलबजावणी होणार आहे. आणि त्यातच आता कोल्हापूरमधील मराठा महासंघाने ब्रिटिशकालीन अठराशे एक्क्याऐंशी सालचा कोल्हापूर गॅजेट काढला आहे, ज्या अनुसार मराठा आणि Kunbi या एकच जाती आहे. तसंच Kunbi आणि मराठा यांच्यामध्ये रोटी बेटीचाही व्यवहार होत आहे असंही यामध्ये लिहिलं आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढाईला आणखीन बळ मिळणार आहे. इंग्रजांनी तयार केलेल्या या कोल्हापूर गॅजेटमध्ये मराठा आणि Kunbi एकच असल्याचे नोंद तर आहेच. त्याचबरोबर गॅजेट तयार केलं त्यावेळेस कोल्हापूरची लोकसंख्या आठ लाख इतकी होती. त्यावेळेस कोल्हापूरला तीन लाख Kunbi होते आणि साठ हजार मराठा होते अशी ही नोंद यामध्ये आहे. त्यामुळे अठराशे एक्क्याऐंशी सालच्या ब्रिटिशकालीनचा हा जो गॅजेट आहे याच्यामध्ये खूप महत्वाचे पुरावे भेटले आहे मराठा आणि Kunbi या एकच जाती असल्याचे. असे अनेक पुरावे आहेत अनेक गॅजेटमध्ये मराठा आणि Kunbi एकच असल्याचे. परंतु तरीही वर्षानुवर्ष मराठा समाजावर कशा प्रकारे महाराष्ट्रातील तसंच या देशातील जी न्यायव्यवस्था आहे त्यांनी अन्याय केला हेच यातून दिसत आहे की मराठा आणि Kunbi या एकच असून मराठा समाजाला ओबीसी आरक्षणपासून वंचित ठेवलेलं आहे. हक्काचं आरक्षण त्यांचं नाकारलेलं आहे या व्यवस्थेने व येथील राज्यकर्त्यांनी. मनोज जरांगे पाटील नावाचं वादळ आल्यानंतर कुठेतरी या अन्यायाला वाचा फुटत आहे हळूहळू. आणि मराठा समाजाला मी एकच म्हणेल की आता मूग गिळून वर्षानुवर्ष जो बुक्क्यांचा मारा तुम्ही सहन केला तो आता सहन करण्याची वेळ निघून गेली आहे. आता या अन्यायाला लात मारा आणि आपल्या हक्काचं मराठा आरक्षण ओबीसी मधून घेतल्याशिवाय शांत बसू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.